Hello friends, welcome back to our YouTube channel. कसे आहात सगळे? मस्त ना? I hope पुढे तुम्ही असेच राहाल ही स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सो आज आपण बघणार आहोत गुढीपाडव्यानिमित्त साखरेची गाठी माळ. ही रेसिपी अगदी सोपी आणि कमी वेळेत होणारी आहे. सो चला तर स्टार्ट करूया आजची रेसिपी. साखरेची माळ बनवण्यासाठी आपण साच्यामध्ये तूप लावून घेऊया. अगदी एक एक थेंब तूप लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे साचे अवेलेबल नसतील तर तुम्ही वाटी किंवा छोट्या प्लेटचा पण वापर करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण साच्यांना तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण दोरा घेऊया. आपण हार बनवण्यासाठी जो दोरा वापरतो तोच दोरा मी इथे घेतलेला आहे. दोरा मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मी साच्यांमध्ये ठेवत आहे. इथे दोरा साच्याच्या मध्यभागी ठेवायचा आहे, तळाला चिटकून. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि एक मोठी वाटी भरून साखर घेतलेली आहे, ती आपण घालूया. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. गॅस ऑन करून साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता साखर आता पूर्णपणे पाण्यामध्ये वितळलेली आहे. आता आपण अर्धा चम्मच दूध घालूया. दुधामुळे फेस तयार होतो आणि फेसाद्वारे साखरेमध्ये जी घाण असते ती निघून जाते. आता आपण वरचा फेस काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता फेसाद्वारे साखरेतली घाण सुद्धा निघून जाते. आता आपण 1 चम्मच तूप घालूया. तूप घातल्यामुळे साखर गाठी खुसखुशीत होतात. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याचा घट्ट पाक रेडी करायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे.
एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे चेक करण्यासाठी की पाक रेडी झालाय की नाही. तर त्यात आपण पाक घालूया थोडासा आणि गोळी तयार होते का बघूया. बघा, अशा प्रकारे गोळी बनलेली आहे पाकेची, म्हणजे याचा अर्थ आपला पाक इथे रेडी झालेला आहे. साखरेचा पाक मी इथे 2 वाटीमध्ये घेणार आहे. एका वाटीमध्ये ग्रीन कलरचा फूड कलर घालणार आहे आणि मिक्स करणार आहे. अशा प्रकारे दुसऱ्या वाटीमध्ये सुद्धा रेड फूड कलर घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. जर तुमच्याकडे फूड कलर अवेलेबल नसेल तर तुम्ही कलर न वापरता साखरेची माळ बनवू शकता. अशा प्रकारे आपले दोन्ही कलर पण रेडी झालेले आहेत. आता आपण साच्यामध्ये घालूया. अशा प्रकारे दोन्ही कलर आपण साच्यामध्ये घातलेले आहेत. आता आपण अर्धा तासासाठी सेट करण्यासाठी ठेवूया. अर्धा तासानंतर आता आपण साखरेची माळ डिमोल्ड करून घेऊया, काढून घेऊया. अशा प्रकारे साखरेची माळ खुसखुशीत आणि सोप्या पद्धतीत रेडी झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आम्ही अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येत असतो, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिली मिळेल.